झुकेगा नहीं साला, फ्लॉवर नहीं फायर है मैं, इथपासून ते नॅशनल नहीं इंटरनॅशनल है मैं आणि फायर नहीं वाईल्ड फायर है मैं इथपर्यंतचा पुष्पाचा प्रवास खरंच बॉक्स ऑफिसवर आग ओकणारा राहिलाय. सुपरस्टार अल्लू अर्जुनच्या ज्या बहुचर्चित चित्रपटाची उत्सुकता प्रेक्षकांना लागली होती तो pushpa 2 the rule हा cinema थिएटर्समध्ये धडकलाय आणि असा धडकलाय की आतापर्यंतचे सगळेच रेकॉर्ड तुटले. पहिल्याच दिवशी मूव्हीने तब्बल 282 कोटी रुपये कमावले. अल्लू अर्जुनच्या या दमदार पुष्पाने cinema इतिहासातले कोणकोणते रेकॉर्ड मोडले, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहते मनोरंजन विश्वातील रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं गाजावाजा. 2021 साली पुष्पाचा पहिला भाग the rise आला होता. डिरेक्टर सुकुमारचा अल्लू अर्जुन सोबतचा हा चौथा मूव्ही. याने हाईप तर कमावली होतीच, यासोबतच जवळपास 400 कोटींचा गल्ला जमवला होता. कोविडचा काळ असल्यामुळे कलेक्शनवर परिणाम झाला, पण हा मूव्ही आगामी काळात डबल धमाका करणार हे निश्चितच होतं. त्यातच आता पुष्पा the rule चित्रपटाने एकाच दिवसात वर्ल्ड वाईड तब्बल 282 कोटी रुपये कलेक्शन करून बॉक्स ऑफिसवर वेगळंच वादळ आणलंय. आजपर्यंतच्या इंडियन सिनेमाच्या इतिहासात एकाच दिवसात 250 कोटींच्या वर कमवण्याची किमया कोणालाही करता आली नव्हती. यासोबतच पुष्पा RRRचा 223 कोटींच्या कलेक्शनचा रेकॉर्ड ब्रेक करत हायेस्ट फर्स्ट डे कलेक्शनच्या यादीत दिमाखात नंबर 1 स्पॉटवर बसलाय. जर तुम्ही आजपर्यंतचं हायेस्ट वर्ल्ड वाईड कलेक्शन पाहिलं तर नंबर 1 होता RRR. त्याने मगाशी सांगितल्याप्रमाणे 223 कोटी रुपये पहिल्याच दिवशी कमावले होते. त्यानंतर 2017 साली आलेल्या bahubali 2 ने 217 कोटी कमावले होते. नुकतंच prabhas च्या कल्की या मूव्हीने 180 कोटी तर यशच्या KGF 2 ने 164 कोटी रुपये कमावले होते. या सर्वांना मागे सारत पुष्पाने 282 कोटी रुपये कमावले. एक रिजनल लँग्वेज मूव्ही असूनही डब करून हिंदी इंडस्ट्रीवर पुष्पा अक्षरशः भारी पडलाय. पुष्पाने तेलुगू आणि वर्ल्ड वाईड कलेक्शन सोबतच हिंदी बेल्टमध्ये हायेस्ट ग्रॉसिंग सिनेमाचा रेकॉर्ड केलाय. आतापर्यंत हा रेकॉर्ड shahrukh khan च्या jawaan मूव्हीच्या नावावर होता. jawaan ने पहिल्याच दिवशी हिंदीमध्ये 65.5 कोटी रुपये कमावले होते. मात्र पुष्पाने थेट 72 कोटींवर उडी मारून पूर्ण बॉलिवूडला शॉक दिलाय. एका तेलुगू डब मूव्हीने बॉलिवूडचं अख्खं मार्केट खाल्लंय. चित्रपट समीक्षकांच्या मते pushpa 2 बॉलिवूडचा म्हणजेच हिंदीमधला सर्वात जास्त कमाई करणारा मूव्ही बनू शकतो आणि याचं कलेक्शन 700 कोटींपर्यंत जाऊ शकतं. दरम्यान आतापर्यंत हिंदीमध्ये सर्वात जास्त पैसे कमवण्याचा रेकॉर्ड स्त्री 2चा आहे. स्त्रीने हिंदीमध्ये 625 कोटी रुपये कमवण्याचा रेकॉर्ड केलाय. त्यामुळे एक म्हणजे first day world wide collection, first day Hindi collection आणि फर्स्ट डे तेलुगू कलेक्शन या तिन्हीमध्ये pushpa 2 किंग ठरलाय. पुष्पाच्या नावे आणखी एक रेकॉर्ड होऊ शकतो, तो म्हणजे सर्वाधिक कमाई करणारा भारतीय cinema. हा रेकॉर्ड सध्या दंगलच्या नावे असून दंगलने जवळपास 2000 कोटी रुपये कमवले होते.
पुष्पाने कमाईची पेस कायम ठेवली तर कदाचित हा रेकॉर्ड लवकरच अल्लू अर्जुनच्या नावे येऊच शकतो. तेलुगू इंडस्ट्रीमध्येच पाहायचं झालं तर bahubali 2 ने 1800 कोटी रुपये कमावले होते. त्यामुळे 2000 हा आकडा पुष्पासाठी केकवॉक ठरेल हे येणारे काही दिवस दाखवतीलच. पुष्पामध्ये अल्लू अर्जुन सोबत रश्मिका मंदाना, फहाद फासिल, जगपती बाबू अशी तगडी स्टारकास्ट आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सगळ्यांसाठी दुसरा भाग हा मसाला आणि ऍक्शनची ट्रीट ठरलाय. विशेष म्हणजे पुष्पाने रिलीज होण्याच्या आधीच सॅटेलाइट राईट्स, OTT आणि म्युझिक राईट्सच्या माध्यमातून 1000 कोटी कमवलेत. त्यामुळे पहिल्या दिवशी पुष्पाने धुमाकूळ घातलाच आहे. आता पुढच्या महिन्याभरात पुष्पा काय काय धमाका करतोय हे आता दिसून येईलच. मनोरंजन विश्वातील अशाच रंजक घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.